कुठले होते गोरे?
शे- शेलू पेंडाचे.
शेलू पेंडूचे. काय किंमत ठेवल्या?
याची एक लाख रुपये किंमत सांगायला.
एक लाख रुपये.
किंमत.
बर बर. लहान हात वासर पण शरीर बांधायला चांगले हात.
अकरा अकरा महिन्याचे वासर आहेत.
एक लाख रुपये किंमत सांगायला. बघून घ्या, कपाळाला चंद्र आहे एक, एक शरीराला जांभळा बांड आहे. मामा झोपलेत काय पालत्या खोडा फिडा?
हा, झुपलेत झुपलेत.
बर.
व्हिडिओ टाका त्याच्या नंबरवर.
हो हो हो. मोबाईल नंबर सांगा तुमचा.
सत्तर तीस शहाण्णव शहाण्णव झिरो सात.
सत्तर तीस शहाण्णव शहाण्णव झिरो सात.
हो.
काय होईल द्याची किंमत याची?
नव्वदला देवा म्हणाल्या.
नव्वदला देवा म्हणाल्या.
हम्म.
बरं, चॅनलच्या माध्यमातून गिरायक आलं तर कमी रमी करून देणार.
होईल की कमी रमी बाजार जवळ बसल्यावर.
हा ठीक आहे ठीक आहे.
राम राम.
मामा
आपले चॅनल आपल्या हरणे बरे खेळले.
कुठले?
हे धानोरा.
धानोरा देशमुख. दाताला
एक आदत आहे, एक दोन दात.
कोणता आहे आदत?
ते आदत आहे.
ती आदत, हे दोन दात. बघून घ्या, जांभळ्या पांढऱ्या कलरमध्ये जोडावर सारखे असलेले उंची पिंचीला जोड आहे मित्रांनो. काय ठेवली दादा किंमत?
किंमत एक ऐंशी सांगा.
एक लाख ऐंशी हजार सांगायचे. द्यायचा का दाम?
द्यायचं होतील काय कमी.
कमी करून देणार. कामाला
कामाला लावून देऊ.
लावून कशा कशाला लावले?
वखराला, गाडीला,
वखर, गाडी, नांगर बिंगर.
नागराला काय लावून
बरं बरं. गाडीला खिडकीवर देणार की?
जाणार.
सांगा मोबाईल नंबर तुमचा.
त्र्याण्णव सातशे एकवीस झिरो त्र्याऐंशी त्र्याऐंशी.
त्र्याण्णव सातशे एकवीस झिरो त्र्याऐंशी. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला जमून देणार.
हो हो
ठीक आहे ठीक आहे. सोडून गिडून दाखवता का?
हो.
सोडा बरं. बघा चांगले हात. तिकडे वडा वडा पुढे आणा. चांगले हात. काय माऱ्या बसा घुल्या झुऱ्या काही काय बी नाही का?
मामा चॅनल तसलं काय नाही.
अच्छा
चॅनल तुमचाच आहे का? हो.
हो
सबस्क्राईब केलं तुम्हाला.
बर, केल्या काय? धन्यवाद. मोबाईल नंबर ते सांगितलं काय? ठीक. जोडी धानोरा देशमुख. बरं बरं. काय आहे दाताला?
दाताला चार आहे, पलीकडे सहा आहे.
अलीकडं चार, पलीकडं सहा. काय किंमत ठेवली?
एक पस्तीस.
एक पस्तीस. द्यायचं
बोला की.
नाही? चॅनलला सांगा माहिती, काय द्यायचं काय किंमत? यूट्यूबला टाकायला.
एक पंधराला.
एक पंधराला फायनल देऊन टाकायचे. बरं बरं. कामाचे पक्के? माऱ्या बशा झुल्या घुऱ्या काय काही नाही.
काय काहीच नाही.
सांगा मोबाईल नंबर.
त्र्याहत्तर झिरो नऊ पंच्याण्णव सोळा पन्नास पन्नास.
सत्याहत्तर झिरो नऊ पंच्याण्णव सोळा. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला जमून देणार किमतीला. हां, कामाला सगळ्या झोपलेत. गाडी गिडीला
गाडीला झुपले, अवताला झुपले, नांगराला झुपले.
बरं, खिळी गिळीवर जाईनात की?
हा, अजाबात जाईना खेळीवर
खिळीवर जाईनात की गाडीला? ठीक आहे ठीक आहे.
लावून देऊ.
बरं बरं, चालते. खात्रीशीर देऊत म्हणाले, बघून घ्या मित्रांनो. दाताला कधी आलेत?
हे बैल आता साधा साहेब
आता व्हायलेत नेमके दाताला. बघून घ्या मित्रांनो, जोडावर सारखा जोडा असलेला हळीकडे जनावर हात शेवर बांड्यामध्ये. काय किंमत ठेवली दादा?
किंमत ते सांगायला एक पंच्याहत्तर
सांगायचे द्यायचे
द्या द्या एक साठला.
एक साठला द्यायचे. कामाचे पक्के.
कशाला लावा,
बर, माऱ्या बशा झुल्या घुऱ्या.
काय बी असलं तर बट्टा आपला.
हां, बारा बट्टे तुमचे. ईळभर उभाट्या चालतात. पुट्ट्या गिट्यात मजबूत असलेला जोडावर सारखा जोडा असलेले जोड आहे मित्रांनो, बघून घ्या.
किंमत किती म्हणा?
कोणतं गाव म्हणल्या?
खडी खडी
खडीचे होतं. बर, पालमचे होतं.
किंमत किती? हा चल द्या
सांगायला एक साठ म्हणाले ते.
एक साठ.
हां. मामा मोबाईल नंबर सांगा.
याचे लाईव्ह सौदा करा की.
बघा उन्हामुळं बचाव होण्यासाठी भारी झाकून बसले तर. मामा सांगा मोबाईल नंबर.
काय तुला माहिती आहे ना?
त्याचा तुमचा सांगा की. घ्या शहाण्णव तेवीस अठ्ठ्याहत्तर सत्तेचाळीस अठ्ठ्याहत्तर.
शहाण्णव तेवीस अठ्ठ्याहत्तर सत्तेचाळीस अठ्ठ्याहत्तर. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला किमतीत जमून देणार.
हो हो.
हा ठीक आहे दादा. काय किंमत सांगितली? एक पंधरा. बर, कामाची फुल गॅरंटी.
फुल गॅरंटी उभाट्या कामाला.
बर, पोलीसवाडी फुलगिरवाडी. उभं राहून काय होईल फायनल?
काय एक पंधराला देऊ, व्यवहारात आल्यावर कमी रमी करू.
कमी रमी करणार. मोबाईल नंबर सांगा.
त्र्याण्णव पंचवीस एकतीस पस्तीस वीस वीस.
त्र्याण्णव पंचवीस एकतीस पस्तीस. बा, दिवसभर उभाट्याची गॅरंटी.
हो.
चाल.
दोन दोन.
दोन दात. काय किंमत ठेवली?
याची एक पंच्याऐंशी.
एक लाख पंच्याऐंशी सांगायचे, द्यायचे?
द्यायची एक सत्तरला.
याला जरा जोडीवर हाणा की बरोबर.
हा घे.
एक लाख सत्तरला द्यायचे.
हा.
सारखे माऱ्या बशा झुल्या घुऱ्या जोडावर सारखा जोडा असलेला समान उंचीला हात बघून घ्या.
काय काहीच नाही, काहीच.
रंगारूपातही मिळते जुळते हात मित्रांनो. भाशिंगाला एक चंद्र आहे कपाळाला.
मामा कामाला उभट्या चालता होय त्या हो, दोन दात कवळे हात.
बोलत्या
बरं, माऱ्या बशा घुऱ्या झुल्या काही नाही घे.
आपला आपला
बरं, मोबाईल नंबर सांगा.
आठ डबल झिरो चौऱ्याहत्तर सत्तर एकशे पंचेचाळीस.
आठ डबल झिरो चौऱ्याहत्तर सत्तर एकशे पंचेचाळीस. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला जमून देणार.
हो हो.
हां बर. दादा दाताला कशी आधी?
दोन दोन दात.
दोन दोन दात. काय किंमत ठेवली?
त्याची किंमत एक वीस म्हणलो
एक वीस सांगायचे, द्यायचे नाही चॅनलला टाकायचे तर आपण घेणार नाही.
म्हणा. एक दहाला देऊ.
एक दहाला देणार. दाताला दोन दात मध्ये हात.
दोन दोन दात.
कामाचे पक्के, मारा बशा झुल्या घुऱ्या
कामाची पक्की. नाही नाही, हो, राईट मारणार फिरणार काहीच नाही, गरीब आहेत, काहीच नाही.
काहीच नाही. बर, कामाची गॅरंटी. बघून घ्या मित्रांनो, जोडावर सारखे असले आहेत. एक कपाळाला मोर आहे, कप दोन्ही बी खाली ते क कळंबाला गवळे, पोटाला बांडे हात. बघून घ्या, समान उंचीमध्ये जोड आहे. बर, सांगा मोबाईल नंबर.
शहाण्णव सदतीस सोळा सत्तावीस नव्याण्णव.
शहाण्णव सदतीस सोळा सत्तावीस नव्याण्णव. गिरायकाल तर जमवून देणार चॅनलच्या माध्यमातून.
हो.
हां ठीक आहे, ठीक आहे. जोडी
हे देवडे देवला तंड्याची.
देवला तांडा, समान उंचीमध्ये तांबड्या बांड्या जांभळ्या बांड्या कलरमध्ये जोड आहे मित्रांनो.
हा
दाताला आदत कामाला कोण्या कोण्या
आदत लावून देता वकराला.
वाकराला लावून देणार, सोयशा खोडाला.
हा सोयीचा
बर बर. काय वय असेल यायचं?
वय असत बघा दोन दोन वर्ष असत.
दोन दोन वर्ष. बर बर.
हा
समान उंचीमध्ये हात बघून घ्या. माऱ्या बशा झुल्या गुऱ्या बारा बट्टा.
लावून लावून हे एक लाख वीस
काय किंमत ठेवली यायची? एक लाख वीस सांगायचे, द्यायचे कमी रमी करून देणार.
द्यायचे, काय ते कमी जास्त होईल ते हा
बघून घ्या मित्रांनो, एक लाख वीस हजार रुपये सांगायला. दोन कलर मध्ये जोड आहे, जमून देऊत म्हणाले, निर्मळ दिसायले हातापायाला.
युट्यूब चलाव सांग.
मोबाईल नंबर सांगा भैया.
त्र्याण्णव पंचवीस
त्र्याण्णव पंचवीस असं आहे इकडे. हां,
त्र्याण्णव पंचवीस बावीस त्र्याहत्तर बारा.
त्र्याण्णव पंचवीस बावीस त्र्याहत्तर बारा.
बारा.
चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला किमतीत जमून देणार.
हो जमून
बघून घ्या समोरच्या पाया घ्यायला
पायात पायात नंबर एक. रुपयावर बैल देऊ, रुपयावर गॅरंटी.
रुपार गॅरंटी देणार. कुठला आहे मग?
देवला दंडाचे
देवला तांड्याचाच आहे. बरं बरं. यायची काय ठेवली किंमत? हा, एक लाख दहा सांगायचे, द्यायचे काय कमी रमी होईल?
एक लाख दहा. हा
कमी रमी करून देणार. कामाला कशाला लावले?
वकराला.
वकराला लावलंय. जांभळ्या कलर मध्ये आहेत मित्रांनो, बघून घ्या. एक लाख दहा हजार रुपये किंमत सांगाले, जमून देऊत म्हणाले. जोडीवर सारखे हात वकराला झोपलेत म्हणा, सोयशा खोडाला झोपलेत. बर, सांगा मोबाईल नंबर. मोबाईल नंबर त्रेस हां साठ एकावन्न एक्क्याऐंशी एकोणसाठ.
त्रेसष्ट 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 साठ एकावन्न एक्क्याऐंशी एकोणसाठ.
हे त्रेसष्टचं सिरियल कसं आहे?
कर्नाटकचं.
कर्नाटकचं का? बरं बरं. कर्नाटकहून आले. बरं बरं,
इथे महापुरी महापुरीचे
ठीक आहे. जमवून देणार गिरायकाला.
जमून जमून
ठीक आहे दादा, कुठली वेळ जोडी?
हडोळी.
काय किंमत ठेवली ह्याची?
ह्याचे पंच्याण्णव हजार.
पंच्याण्णव. दाताला?
दाताला आले तर नेटके,
दाताला आलेत, कामाचे पक्के.
कामाला पक्के.
हा, हे जोडीचं काय सांगायला?
ह्याचे सव्वा लाख.
सव्वा लाख सांगाय. द्यायचे?
एक दहाला द्यायचे.
एक दहाला द्यायचे. दाताला?
दाताला सहा सहा.
सहा सहा दात मध्ये हात रंगा भाशिंगाला उंचीला समान असलेले जोड आहे. कामाचे पक्के, माऱ्या बस्या झुल्या घुऱ्या काय.
पक्के पक्के, गॅरंटी, पूर्ण गॅरंटी आपली.
या जोडीत काय सांगितले?
ह्याला एक पासष्ट.
एक पासष्ट.
हो, दाताला सहा सहा दात.
सहा दात मध्ये हात एक लाख पासष्ट हजार सांगायला. द्यायचे?
द्यायचे तुमच्या मनावर.
आपल्या काही नाही गिरायकाच्या.
हो,
बरं, द्यायचे जमून द्यायचे समजा गिरायकाला.
जमून द्यायचे, कामाला गॅरंटी पूर्ण,
बरं बरं, फुल गॅरंटीचे हात जाणार.
फुल फुल गॅरंटी.
हा, ह्याचे काय सांगितले?
द्यायचे एक चाळीस.
एक चाळीस सांगायचे. द्यायचे गिरायक जमून आल्यावर की काही सांगायची किंमत द्यायची?
नाही नाही, देऊत ना जमून आल्यावर.
बरं बरं, सांगा मोबाईल नंबर.
नव्वद एकोणपन्नास चाळीस सत्तेचाळीस एकावन्न.
नव्वद एकोणपन्नास चाळीस सत्तेचाळीस एकावन्न. चॅनलच्या माध्यमातून गिरायक आल्यास जमून देणार.
हो, जमून देऊ.
किती? चार जोड्या आहेत ना?
चार जोडे.
ठीक आहे.
लोखंडी पिपळा.
काय दाताला?
दाताला एक दोन आहे, एक चार आहे.
अलीकडा दोन, पलीकडा चार.
हा,
काय किंमत ठेवली?
ते सव्वा लाख रुपये.
सव्वा लाख रुपये सांगाय. द्यायचे कसे?
त्यात देऊ एक पाच लाख.
एक पाच लाख. कामाला कशा कशाला?
कामाला लावून द्यायचे. गाडी वखराला.
गाडी वकर नांगर.
हा,
बरं, दोन दात चार दात मध्ये हात गाडी वकर नांगराला लावून घेऊत म्हणाले. बघून घ्या, जोडावर सारखे आहेत. मोबाईल नंबर सांगा.
त्र्याहत्तर शहाण्णव
सत्याहत्तर शहाण्णव अठ्ठ्याऐंशी चाळीस तेवीस.
अठ्ठ्याऐंशी चाळीस तेवीस.
चॅनलच्या माध्यमातून गिरायक आल्यावर कमी रमी होतील की?
होईल होईल, कमी होईल.
हा, माऱ्या बश्या झुल्या घुऱ्या बारा बटा सगळे गॅरंटी जनावर आहेत.
सगळे घ्या, आप सगळे आपले.
चालतंय, ठीक आहे. बघून घ्या, समान उंचीमध्ये हात.
याची एक पंच्याहत्तर.
एक पंच्याहत्तर. दाताला कोणता आहे?
दोन चार.
दोन अलीकडा, दोन ते पलीकडा चार.
अलीकडा चार.
एक पंच्याहत्तर सांगायचे. द्यायचे
द्यायच्या देऊ हिसाबानं.
हिसाबाने गिरायकाला जमून देणार. कामाला
आम्हाला लावून घेतो उपाट्या.
उभं राहून लावून घ्यायचे कोण्या कामाला.
हो,
माऱ्या बशा झुल्या घुऱ्या सगळी गॅरंटी.
आपला. हो.
बर, याचे काय सांगितले?
तिथे पासष्ट, तिथे पासष्ट.
पासष्ट. दाताला?
सहा दाता सहा.
सहा दात. हा, ये होय.
ते आपले हे.
या जोडीत काय सांगितले?
त्याची एकवीस.
एकवीस. हे दाताला?
दादा चार दोन.
चार दात, दोन दात. एकवीस, एक लाख वीस हजार किंमत सांगितली. किमतीत कमी रमी होईल की?
हां, होईल होईल.
मोबाईल नंबर सांगा.
पंच्याण्णव झिरो तीन.
पंच्याण्णव झिरो तीन.
अठ्ठावीस.
अठ्ठावीस.
चौऱ्याऐंशी.
चौऱ्याऐंशी.
पासष्ट.
पासष्ट. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला जमवून देणार?
हो.
हा.
हो.